चोरीस गेलेले सोन्याचे दागिने समवेत आरोपी जेरबंद. आरोपित मजकूर यांनी फिर्यादी यांच्या घरामध्ये पेंटिंग काम करत असताना फिर्यादीच्या घरामध्ये कपाटातील वरील वर्णनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोहाक अठरा अठ्ठ्याहत्तर सतीश कोळेकर हे करीत आहेत. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली व पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हा घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा संशयित मलिक रेहान जिलानी कुडचीकर याने केले असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसोशीने तपास करून त्याने त्याचा गुन्हा त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच सदर सोने चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर चार तासामध्ये आरोपीस ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. त्याच्याकडे चौकशी करता त्याने सोने चोरी करून मुथूट फायनान्स व I I F L finance Shivaji road Miraj येथे ठेवले असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस अटक करून पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल मुथूट फायनान्स व I I F L finance Shivaji road Miraj यांच्याकडून हस्तगत केले आहे. तसेच पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येते की फायनान्स व बँक यांनी सोने गहाण ठेवतेवेळी सोने खरेदीच्या पावत्या घेऊन सोने तारण कर्ज देण्यात यावे.